नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ हा नैसर्गिक आपत्तीबाबतचा आहे. सध्याला उद्या एकोणीस तारखेपर्यंत मागील दोन दिवसापासून आपल्या परिसरामध्ये पाऊस पडत आहे. पावसासोबतच विजासुद्धा कडक विजाचासुद्धा कडकडाट होत होतो आहे. आणि काल परवाच कामार येथून जवळच असलेल्या धानोरा या गावात एका शेतकऱ्याचा वीज पडून मृत्यू झाला. त्याचा व्हिडिओ हा त्या संदर्भात आहे. कारण नैसर्गिक आपत्ती ही मानवासाठी जीवघेणी ठरू शकते, जीवितहानी होऊ शकते, त्याचबरोबर वित्तहानीसुद्धा होते, शेतकऱ्यांचं पिकाचं नुकसान होते, त्याचबरोबर पाळीव प्राण्याचं सुद्धा मृत्यू होतो. त्यापासून जीवितहानी टाळण्यासाठी आपण नेमकं काय करायला हवं, तर यामध्ये जेव्हा पावसासोबत जेव्हा वीज कडक चमकतात चमकत असतात आकाशामध्ये, तेव्हा आपण प्रथमतः तर स्वतःला सुरक्षित जागी जाण्याचा प्रयत्न करावा. यात विशेष म्हणजे सर्वात महत्त्वाचं आणि सर्वात जास्त घट दुर्घटना ह्या वीज पडून मृत्यू पडलेली आहे, तर ते म्हणजे झाडाखाली उभं राहणं. माणूस जेव्हा असं काही प्रसंग उभा राहतो तेव्हा एक विसर पडतो आणि हे सर्वांनाच माहीत आहे की झाडावर वीज पडते. सर्व शेतकऱ्यांना माहीत आहे की झाडावर वीज पडते, तरीसुद्धा आपण व चुका करत असतात, ते चुका घडत येत असतात आणि यामुळं वीज पडून मृत्यू होण्याचे जवळपास दरवर्षी भारतामध्ये दोन ते अडीच हजार लोकांचा मृत्यू हा वीज पडून होतो. यात प्रम महत्त्वाची बाब म्हणजे आपण जेव्हा वीज आकाशात चमकत असते तेव्हा आपण झाडाखाली एक जाऊ नये. सो एक सुरक्षित स्थळी जिथं बिल्डिंग असेल किंवा घर असेल या ठिकाणी स्व लवकरात लवकर जाण्याचा प्रयत्न करावा. त्याचबरोबर आपण उघड्या रानावर असाल किंवा शेतात असाल त्यावेळेस उभं न राहता किंवा झोपून न जाता एक उखड बसायचं असते. मी तुम्हाला दाखवतो.
असं उखड बसलं तर आपला विजेपासून बचाव होतो.
एक साधी अशी क्रिया आपल्याला विजेपासून बचाव करू शकते. तेव्हा जेव्हा शेतकरी बांधवांना आपल्याला विनंती आहे, कारण आरोग्याबाबतच्या अज्ञानामुळं आपल्याला अनेक आजार होतात, अनेकदा जीव प्राणसुद्धा जातो. कारण नैसर्गिक आपत्ती ही कधीही माणसाला सांगून येत नाही किंवा कुठलीही पूर्वकल्पना येत नाही. नैसर्गिक आपत्तीमध्ये बघा, पावसाळ्यामध्ये विजा चमकणं, पूर येणं, वाहून जाणं, गारपीट होणं, यामुळं हे अशा नैसर्गिक संपत्ती आपत्ती मानव आपल्यावर जीवघेणी ठरू शकतो. त्याचबरोबर भूकंप, वारे, वादळ. आता या या मान्सूनपूर्व आता जे काही पाऊस पडतो त्याला अवकाळी पाऊस म्हणतो. जो मान्सूनपूर्व असतो ज्यामध्ये अनेकदा जीवघेणा ठरतो तो. जीवितहानी होते, वित्तहानी होते, अशी नैस निसर्गाची सुद्धा हानी यात होते. हे निसर्गामुळेच घडून आलेले असतात नैसर्गिक आपत्ती. त्यात नैसर्गिक आप नुकसानसुद्धा खूप सारं होते. ज्या ज्यामुळं माझा सांगण्याचा उद्देश नेहमी नेहमी असतो की आपण आरोग्याबाबत आपला जीव वाचवण्यासाठी प्रत्येक बाबतीचं ज्ञान आपल्याला असावं लागतं आणि जे आरोग्याबाबतचं जे काही अज्ञान दूर करून घेणं गरजेचं आहे. अनेकजण आपल्याला घरचे वरिष्ठ हे आपल्याला सल्ला देत असतात, हे करा ते करा, यापासून बचाव, कारण त्यांनी त्यांच्या काळात अनुभवलेले असतात किंवा त्यांच्या पूर्वजांनी त्यांना सांगितलेले असतात, म्हणून ते आपल्या येणाऱ्या पिढीला ते सज्ञान करत असतात कुठल्याही आपत्तीपासून किंवा आरोग्यासाठी. तेव्हा त्यांचा सल्ला नक्की घ्यावा, डॉक्टरांचा सल्ला सल्ला घ्यावा. आपण फेसबुकवर, व्हॉट्सअपवर किंवा कुठल्याही सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर किमान एखादा तरी व्हिडिओ हा आरोग्याबाबत बघत जावा, एवढीच विनंती. आता जाता जाता एक समरी, हा व्हिडिओ हा नैसर्गिक आपत्तीत वीज पडण्यापासून बचावसाठी आहे. विशेषतः शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचे जास्त यात नुकसान होतं किंवा जीवितहानी होत असते. तेव्हा वीज जेव्हा आकाशात वीज चमकत असते तेव्हा सुरक्षित स्थळी जाण्याचा प्रयत्न करावा. कुणीही झाडाखाली उभं राहू नये, कारण वीज ही सर्वात उंच ठिकाण जिथं आहे ते त्या ठिकाणी आकर्षित होते आणि तिथं पडते. मग ती बिल्डिंग जरी असेल तर आज बऱ्याच ठिकाणी वीजरोधक केंद्र बनवले आहेत गावा अनेक गावामध्ये, किंवा उंच जिथं बिल्डिंग असेल किंवा टावर असेल तिला वीजरोधक असे एक कंडेक्सनर कंडक्टर बनवतात, एक धातूची नळी किंवा एक ट्यूब बनवतात जी जमिनीमध्ये जाऊन ती वीज काय म्हणतो जमिनीमध्ये जाते आणि तिथं स्थिरावते. आणि ती हां तर असं टावरवर बनवतात, बिल्डिंगवरसुद्धा, शहरामध्ये बिल्डिंगवरसुद्धा वीजरोधक असे उपकरण किंवा कंडक्टर बनवलेले राहते, ज्यामुळं जीवितहानी किंवा त्या बिल्डिंगला किंवा त्या टावरला धोका होऊ नये म्हणून. आपला मुद्दा मू मूळ उद्देश किंवा मूळ फोकस हा शेतकऱ्यांसाठी आहे. तर वीज जेव्हा आकाशात कडकते तेव्हा आपण कुण कधीही झाडाखाली जावायचं नाही. एव्हा ना आपले जनावरेसुद्धा झाडाखाली उभे ठेवायचे नाही किंवा बांधायचे नाही. त्याचबरोबर मी आता कृती करून दाखवली होती एक उखड बसण्याची. खूप अंतर असेल सुरक्षित जाण्यास ठिकाणी जाण्यासाठी, ज्या वीज चमकू लागली आणि विजेचा आवाज आणि प्रकाश याच्यात बरंचसं अंतर असते. जेव्हा आवाज जेव्हा येतो तेव्हा किंवा प्रकाश जेव्हा येतो ते अंतर करायचं. तसं कुठंतरी वीज पडत असेल त्यावेळेस आपण काही क्षणापुरतं असं उखड बसायचं. हा एक महत्त्वाचा आपला बचाव करू शकतो उघड्या रानावर. त्याचबरोबर घरात जेव्हा असता आपण तर जेव्हा असं वीज कडकडतात आवश्यक नसेल तर घराच्या बाहेर पडू नये. त्याचबरोबर विजा जास्त कडकत असतील तर घराचे जे काही इलेक्ट्रॉनिक उपकरण आहेत, इव्हन आज मोबाईल आपण सोबत घेऊन फिरतो तेव्हासुद्धा आपल्याला आपला मोबाईल एक तर स्विच ऑफ किंवा स्विच ऑफच करणं गरजेचं आहे. विजे विजेवर असलेले पंखे असो, फॅन असो, टी व्ही असो, कुठलंही उपकरण असो, त्यावेळेस आपण आपल्याला बंद करणं गरजेचं आहे. कारण वीज हा ते आकर्षित करू शकते. एव्हाना टेलिफोनचे जे काही कनेक्शन असतात त्यामार्फतसुद्धा आपल्या घरात वीज येऊ शकते. दुसरी गोष्ट आणखी अनेकदा अशासुद्धा शहरामध्ये घटना घडलेल्या असतात, जेव्हा आपण शावर घेतो, आंघोळ करतो, कारण वीज पाणी हा वीज प्रवाहक असतो. किंवा शावरनं आंघोळ करत असताना तेव्हा अनेकदा त्या श शावरच्या माध माध्यमातून वीज प्रसारित होऊन त्या आंघोळ करणाऱ्या व्यक्तीवर इलेक्ट्रिक शॉक बसलेले अशा घटना घडतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा कुठल्या आपल्या परिसरात किंवा आपण बघितलेली असेल कुठे वीज पडलेली, तर त्या व्यक्तीला तात्काळ एकशे आठला फोन लावायचा. याच्यात आपत्ती व्यवस्थेने एकशे आठला फोन लावायचा. प्रथम उपचारमधून त्याला सी पी आर आपल्याला माहीत नसेल तर यूट्यूबवर बघा, एक साधी सी पी आर आणि मुख श्वास मुखाने मुखाने श्वास देणं एवढी क्रिया जरी दिली तरी त्याला पुरेसं आहे. आणि जवळ लवकरात लवकर जवळचा कुठलाही दवाखाना असेल तिथं किंवा डॉक्टर असेल.